वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कन्नड येथील मुंदडा ट्रेडर्स कडून शेतकऱ्यांची 20 लाखांची फसवणूक, सुप्रीम कंपनीच्या दुय्यम दर्जाच्या पाईपांना गेले तडे. कन्नड तालुक्यातील आंबा येथील शेतकऱ्याचे 20 लाखाचे आर्थिक नुकसान झाले. या प्रकरणी कन्नड शहर पोलीस ठाण्यात पाईप उत्पादक सुप्रीम कंपनी आणि विक्रेता मुंदडा ट्रेडर्स एजन्सी विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. आंबा येथील शेतकरी गोरख आसाराम भवर यांची आंबा शिवारातील गट क्रमांक 112 व आंबा तांडा शिवारात गट क्रमांक 31 मध्ये शेत जमीन आहे. त्यांनी जून 2023 मध्ये कन्नड शहरातील मुंदडा ट्रेडर्समधून 4,71,000 रुपयांचे सुप्रीम कंपनीचे 500 PVC pipe खरेदी करत शेतात पाईपलाईन केली. परंतु या पाईपांना अनेक ठिकाणी तडे गेल्याचे आणि चोकअप झालेत. यामुळे त्यांना ऊस, मका, कांदा पिकास पाणी देता आले नाही. या बोगस पाईपमुळे त्यांचे 20 लाखांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी शेतकरी गोरख भवर यांनी मुंदडा ट्रेडर्स आणि सुप्रीम पाईप कंपनीकडे नुकसान भरपाई मागितली आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी मुनीर अब्बास शाह, खुलताबाद.
सुप्रीम पाईप पहा कसा चिरू लागला बघा, बघून घ्या. असे पाईप चिराते. असे पाईप चिरू लागला बघा. सुप्रीम पाईप बोगस दिलेले दुकानदार मुंदाडा कन्नड आणि सुप्रीम कंपनी जळगाव यांनी बोगस पाईप दिलेला आहे. बोगस पाईप दिलेला आहे आणि हे पाईप फुटू लागले व चिरू लागले. शेतकऱ्याची तक्रार आहे. शेतकऱ्याचं नाव गोरख आसाराम भवर, राहणार आंबा, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. पाईप हे मुद्दल 10 लाखाचे पाईप आहे. पीक आहे 20 लाख रुपयाची नुकसान झालेली आहे. पूर्ण ऊस, मका, कांदे पूर्ण वाळून गेलेले आहे. अजूनपर्यंत कंपनीवाले आमच्या घरापर्यंत यायना नाही आणि खूप शेतकऱ्याची खूप नुकसान झालेली आहे. बोगस पाईप दिलेले, सुप्रीम कंपनीचे बोगस पाईप दिले. मुंदाडा दुकानदार कन्नड यांनी बोगस पाईप दिलेले आहे. बोगस पाईप देऊ लागले व विकू लागले. यांनी बोगस पाईप दिले दुकानदारांनी. आज हं? चिरू लागले पाईप, फुटू लागले, बोगस पाईप निघालेले आहे. दादा हो, बोगस पाईप निघू लागले. हे बघा कशी चिरा त्या पाईप, बघून घ्या, लाईव्ह व्हिडिओ बघून घ्या. नमस्कार शेतकरी बंधूंनो हो, सुप्रीम पाईप बोगस दिलेला आहे दुकानदार मुंदाडा कन्नड, जिल्हा संभाजीनगर व सुप्रीम पाईप कंपनी जळगाव यांनी दुकानदारांनी बोगस पाईप दिले आहे. पाईप आहे 10 लाखाचे, पीक आहे 20 लाखाचं. मक्का, कांदा पूर्णपणे नुकसान झालेले आहे. पैप चिरू लागले व फुटू लागले व चोकअप होऊ लागले. बोगस दर्जाचे पाईप दिलेले आहे त्यांनी. शेतकऱ्याची खूप मोठी नुकसान झालेली लाखो रुपयाची आणि शेतकरीचा खूप खूप घामाचे पैसे असतात आणि बोगस पाईप विकू लागले दुकानदार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.